नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. दहा वर्षापूर्वी मंजूर झालेले वरिष्ठ महाविद्यालय मंजूर स्थळी सुरू झालेच नाही, तरीही अनुदान मंजूर. नागपूर विद्यापीठाचा भोंगळ कारभार, शासनाची केली दिशाभूल. अबाबा, अक्का सिनियर कॉलेज चोरीला गेले म्हणण्याची आली पाळी. ग्रामीण भागात उच्च शिक्षणाची दारं उघडी करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संधी प्राप्त झाली असली तरी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा भोंगळ कारभार आणि हेतुपुरस्पर दुर्लक्षामुळे दहा वर्षापूर्वी मंजूर झालेले वरिष्ठ महाविद्यालय मंजूर स्थळी दहा वर्षानंतरही सुरू न झाल्याने चक्क चोरीला गेले की काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. विशेष म्हणजे मंजूर स्थळी सुरू न झालेल्या या वरिष्ठ महाविद्यालयाला शासनाच्या वतीने शंभर टक्के अनुदान सुद्धा मंजूर झाल्याचे पत्र प्राप्त झाले असून अनुदानासाठी सर्व सोपस्कार पूर्ण करण्यात आल्याची माहिती आहे. मित्रांनो, आपला विश्वास बसला नसेलच ना? होय, पण बातमी अगदी शंभर टक्के खरी आहे. शिक्षक बहुउद्देशीय शिक्षण मंडळ वाडी नागपूरद्वारा संचालित व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ संलग्नित श्री हरिदासन महिला महाविद्यालय चिचाळ बारवा येथे सन दोन हजार तेरा पासून मंजूर असलेले मात्र प्रत्यक्षात मंजूर स्थळी सुरू नसलेल्या अनुदानित वरिष्ठ महाविद्यालयाचा भोंगळ कारभार आणि नागपूर विद्यापीठाच्या भोंगळ कारभाराची पूर्णतः चिरफाड तर आम्ही करणार आहोतच. शिवाय शासनाच्या अनुदानासाठी कशी दिशाभूल करण्यात आली? जर गावात वरिष्ठ महाविद्यालय सुरूच झाले नाही तर कोणते निकष लावून अनुदान मंजूर केले जात आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाला संबंधित वरिष्ठ महाविद्यालयाच्या संस्थेने मंजूर स्थळी महाविद्यालय सुरू न करता कोणते निकष पूर्ण करून कागदपत्र सादर केली? विद्यापीठाच्या स्थानिक व्यवस्थापन समितीने मंजूर स्थळी महाविद्यालय सुरू झाले आहे की नाही हे प्रत्यक्ष महाविद्यालयाला भेट देऊन काय त्रुटी आहेत त्याचा अहवाल सादर करावा लागतो. मात्र मंजूर स्थळी महाविद्यालयाची सुरुवातच झाली नाही, मग विद्यापीठाच्या स्थानिक चौकशी समितीने कुठे भेट दिली आणि कोणता अहवाल विद्यापीठाला सादर केला, यासह अनेक प्रश्न उपस्थित झाले असून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूरचे कुलगुरू तसेच उच्च शिक्षण नागपूर विभागाचे शिक्षण सहसंचालक शिक्षण क्षेत्रातील सर्वात मोठ्या भोंगळ कारभाराची चौकशी करून संबंधित शिक्षण संस्था व वरिष्ठ महाविद्यालयावर कारवाई करतील काय, असा प्रश्न आता उपस्थित आहे. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील चिचाळ येथील सन दोन हजार तेरा चौदामध्ये श्री हरिदासन महिला महाविद्यालयाची सुरुवात झालेली आहे. मात्र सदर कॉलेज चिचाळ या प्रमुख गावामध्ये अजिबात अस्तित्वात नाही आहे अशी माहिती मिळालेली आहे. आपण चिचाळचे सरपंच श्री सुरेशजी कुळसंगे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया की खरंच या गावामध्ये सदर नावाचे महाविद्यालय आहे की नाही हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
अ, सरपंच साहेब, मला सांगा, आपल्या गावामध्ये श्री हरिदासन महिला महाविद्यालय असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. आपण या गावाचे सरपंच आहात आणि संपूर्ण गावाची माहिती आपल्याकडे आहे.
हा सर.
आपल्या माहितीनुसार चिचाड या गावात हरिदासन महिला महाविद्यालय अस्तित्वात आहे का, हे आपण सांगा.
हॅलो, माझे नाव सुरेश तुकडू कुडसंगे, ग्रामपंचायत चिचाड, सरपंच या पदावर कार्य करत आहोत. ह्या आमच्या गावामध्ये श्री हरिदासन महिला महाविद्यालय चिचाडला अस्तित्वात नाही याची मला जाणीव आहे.
अ, दुसरा प्रश्न असा होता की गेल्या आठ ते दहा वर्षापासून हा कॉलेज आपल्या गावात आहे.
हा सर.
आता आपण गेल्या म्हणजे पंचवार्षिकमध्ये आपण सरपंच पदावर कार्यरत आहात आणि स्थानिक रहिवासी पण आहात या ठिकाणचे.
हो ना सर.
पण दोन हजार तेरापासून तेरा चौदापासूनच हा कॉलेज या ठिकाणी सुरू आहे, याची कल्पना आपल्याला आहे?
आपल्या नाही, आम आमच्या गावामध्ये अजून कॉलेज नाही आहे.